ज्या पांडुरंग नाफडेंविषयी काल मीडियामध्ये मी चर्चा ऐकली, तो माणूस माझ्याकडे 2023 पासून नाही, तो माझ्याकडे कामाला होता आणि तो जसा माझा कर्मचारी होता तसाच माझ्याकडे 500 कर्मचारी आजही कामाला आहे. तो माझ्याकडे कर्मचारी होता. त्याच्यानंतर त्याच्यावरती काही आर्थिक अपहाराचे आरोप केल्यानंतर मी तात्काळ त्याला माझ्याकडून कामावरून कमी केले. त्याच्यानंतर त्याचा किंवा आमच्या कुठल्याही खडसे कुटुंबाचा काहीही संबंध नाही, संपर्क नाही. त्याच्यानंतर त्याच्या परिवारामध्ये काय चाललंय किंवा त्यांच्या एकमेकांच्या नवरा बायकोंच्या काय भानगडी चाललेल्या आहेत या बाबतीमध्ये मलाही तो माझ्याकडे संपर्कातच नसल्यामुळे मला माहिती नाही. काल मी जे काय ऐकलं त्यामध्ये ही महिला अचानक काल का आली, तर याच्या बाबतीमध्ये का आली म्हणजे तिने या पूर्ण FIR मध्ये तुम्ही बघितलं असेल तर माझा उल्लेख फक्त तो माझ्याकडे नोकरीला होता एवढाच केलेला. मी जर धमकावल्याचा किंवा मी तिला कधी फोन केल्याचा किंवा मी पोलीस स्टेशनवरती दबाव आणल्याचा जर उल्लेख असता तर जी तिने NCR नोंदवली आहे, पहिले NC नोंदवली होती त्यात असता, आता जी FIR नोंदवली आहे त्यात माझा उल्लेख असता, जी भुसावळला तक्रार दाखल केली, जी महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली, कुठे तर माझा उल्लेख असता ना, कुठेही उल्लेख नाही. पण एक वर्ष आधी जी महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती, ज्याचा महिला समुपदेशन केंद्राने ती केस निकाली लावली, त्या एक वर्ष आधीच्या केसला आता चर्चेत आणण्याचा हेतू का आहे? कारण शिळ्या कढीला ऊत फार येतो आणि तो का आणला गेला ह्याच्यासाठीचे काही फोटोज मी तुम्हाला दाखवतो. एक वर्ष आधी महिला आयोगाकडे तक्रार करण्यात आलेली आहे. आता आपण जाऊया, हा कालचा तुमचा प्रेसमधला फोटो आहे. ही ती आरोपी, ही ती महिला, हा तिचा भाऊ, हा व्यक्ती कोण आहे? तुम्ही सगळे तिथे हजर होतात किंवा जिथे पोलीस यंत्रणेतले सगळे लोक हजर होते ना, तिथल्या सगळ्यांनी तक्रार करताना ह्या व्यक्तीला बोलताना ऐकलंय. ह्या महिला कमी बोलत होती आणि हा जास्त बोलत होता. रोहिणी खडसेंनी हे केलं, रोहिणी खडसेंनी ते केलं, रोहिणी खडसेंना आरोपी करा, रोहिणी खडसेंना हे करा. मी हे फक्त बोलायला नाही, SP पासून सगळे साक्षीदार आहेत ह्या व्यक्तीच्या बोलण्याला. तुम्ही SPना जाऊन या बाबतीमध्ये विचारू शकता. त्याच्यामुळे हा व्यक्ती कोण? आता आपण ह्या व्यक्तीकडे जाऊया. ह्या व्यक्तीकडे ह्या एकट्यामध्ये कुठेतरी चर्चा करताना दिसतंय. हा कोण आहेत दोघं दिसतंय तुम्हाला? एकटी चर्चा होते, एकट्याच कोपऱ्यात कुठेतरी जाऊन किंवा एका खोलीमध्ये कुठेतरी चर्चा होते या व्यक्तीबरोबर. हा कालचाच फोटो आहे, ठीक आहे. आता आपण बघूया हा व्यक्ती कोण आहे. हा व्यक्ती आहे हा रुपाली चाकणकर त्यांच्या ह्या व्यक्तीच्या घरी गेल्याचा हा फोटो आहे. त्या व्यक्तीच्या गळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाचा गमछा घातलेला आणि या व्यक्तीच्या घरी गेलेल्या आहेत ह्या भेटायला. आता मला सांगा, जिथे कोपऱ्यात जाऊन तुम्ही चर्चा करताय हा तुमचाच पदाधिकारी आहे. ह्याच पदाधिकाऱ्याचा जास्त आक्रोश आणि आकाड तांडवपणा काल होता रोहिणी खडसेंचं नाव घेण्यामध्ये. हे का होतं आणि यांचे बोलवते धणी कोण? एक वर्ष आधी तुमच्याकडे तक्रार केल्यानंतर एक वर्षानंतर तुम्हाला हीच केस काढावी आणि त्याच महिलेला का बोलवलं जावं किंवा तिने का बोलावं हे तुम्ही इथे येऊन तिला बोलायला भाग पडताय. मला सांगा, ती एक पीडित महिला आहे, तिला मदत झाली पाहिजे हे महिला आयोगाचं काम आहे. हे असताना तुम्ही तिचा राजकीय वापर करतायत. राजकीय फायद्यासाठी कुणाची तरी बदनामी करण्यासाठी महिला आयोगाचे अध्यक्ष ह्या वापर करतायत. मग मी जे म्हटली ते वाईट कुठे आहे? मी जे गेले अनेक दिवस झाले बोलते की महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या राजकारणाच्या प्रेरित आहेत, म्हणजे कुठलीही गोष्ट करताना त्या राजकारण करतात आणि राजकीय दृष्ट्याच निर्णय घेतात. म्हणजे सत्ताधारी पक्षातल्या लोकांना पाठीशी घालायचं आणि विरोधी पक्षातल्या लोकांना कसं ब्लॅकमेल करता येईल ह्यासाठीच्या ह्या केल्या गेलेल्या गोष्टी आहेत. तुम्हीच हे सगळं उभं केलंय. हे म्हणतो ना आपण, एक कॉन्स्पिरसी आहे मोठी. ही गोष्ट जर एक वर्ष आधी ती महिला तक्रार दाखल करते, सगळं होते, एनसी तुम्ही बघतायत, एनसीआर बघतायत, एफआयआर बघतायत, सगळ्या गोष्टींमध्ये रोहिणी खडसेंचा कुठेही उल्लेख नाही नसताना त्या महिलेला काल जबरदस्तीने का बोलायला भाग पडलं? त्या महिलेला मदत करणं सोडून तुम्ही तिच्याकडनं राजकीय दृष्ट्या तिचा वापर केला. म्हणून मी जे सरकारला मागणी करते की रुपाली चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्या पदावर बसण्याच्या लायक नाही. त्यांना विरोधी पक्षातल्या लोकांना कसं ब्लॅकमेल करता येईल एवढंच त्यांच्या मनामध्ये असतं आणि सत्ताधारी पक्षाचा विषय आला की त्या कुठेतरी लपून बसतात. मला एवढ्याच तत्परतेने त्यांनी धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये का नाही बोलले हो? ते अजूनही करुणाताई मुंडे आवाज उठवतायत, का बोलता येत नाही तुम्हाला? जयकुमार गोरे त्यांच्यावरती आरोप झाले, तुम्ही का नाही बोललात? संजय राठोड त्यांच्या बाबतीमध्ये काय कारवाई केली? असे अनेक सत्ताधारी पक्षातल्या लोकांवरती जेव्हा आरोप होतात तेव्हा तुम्ही कुठे असतात? ते बोललं गेलं पाहिजे. पण ह्या सगळ्या केसमध्ये जी काय माझी नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न झालेला आहे, मी या महिलेवरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. कुणाच्या तरी राजकीय फायद्यासाठी राजकीय दबावाखाली ती बिचारी महिला येते आणि राजकीय दबावाखाली ती वक्तव्य करते. पण हे जे काय होतंय त्याच्यामुळे माझी बदनामी झाली आहे. ज्या गोष्टीमध्ये माझा संबंध नाही त्या गोष्टीमध्ये माझा संबंध जाणून बुजून खेचण्यात आलेला आहे आणि त्यासाठी मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. आणि ती मुलगी साधी हो, त्या मुलीला जबरदस्तीने काहीतरी भूलतापा देऊन राजकारणाचा बळी ठरवतायत का तुम्ही? एखाद्या महिलेला न्याय देत असताना तिचा राजकारणासाठी वापर करतात. तिला न्याय द्या ना, न्याय द्यायसाठी तुम्ही त्या खुर्चीवर बसलाय, तुम्ही काय राजकारणाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत? लाज वाटली पाहिजे रुपाली चाकणकरला की हे सगळं प्री प्लॅन ड्रामा आहे. गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून रुपाली चाकणकरांनी सारखा एसपींना फोन केलेला आहे, तिथल्या फैजपूरच्या PI ला फोन केलेला आहे की काहीही करा पण रोहिणी खडसेंवरती गुन्हा नोंद झाला पाहिजे. का? कारण रुपाली चाकणकरांचं सगळं जे काय कामकाज चाललंय ना, जे काय सगळ्या पद्धतीचं कामकाज चाललंय ते सगळं काढण्याचं काम रोहिणी खडसे करते. तुझ्यावरती तुझा राजीनामा मागते म्हणून तुझी जीवावर आलेली आहे, दुसरं काय आहे? म्हणून हे सगळं प्री प्लॅन आहे. आदल्या दिवशी सगळं ठरवण्यात आलं, त्या माणसाला सांगण्यात आलं, त्या माणसाने त्या बिचारा महिलेला काय सांगितलं मला माहित नाही, तिला फसवणूक करून तिला इथपर्यंत घेऊन आले, इथपर्यंत घेऊन आल्यानंतर तिला वदवायला लावलं, बाजूला मागे बसल्यानंतर दबाव तयार केला तिच्यावर, तिने जे तिला पढवून आणलं होतं ती बोलली, ते बोलल्यानंतर तिला तुम्ही घरी सोडलं, ती पोलीस स्टेशनला गेली आणि तिच्यानंतरच तिची तक्रार आहे ना, दाखवा मला त्या तक्रारीमध्ये ती स्वतः मान्य करते की मी माझ्या आणि माझ्या मुलीच्या भविष्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन FIR नोंदवली नाही. मग याच्यात रोहिणी खडसेचा काय संबंध?
ताई, आपण म्हटले की सदर पदाधिकाऱ्यांनी जे आहे त्या महिलेला ते घेऊन आलेले आहेत. मात्र आता आपण म्हणतोय की या प्रकरणी आपण महिलेविरोधात अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करणार आहे, त्या पदाधिकाऱ्याविरोधात ते आपण तक्रार करणार आहोत.
त्या महिलेकडून मला एवढंच आहे की मी FIR दाखल केल्यानंतर खरं खोटं सगळं बाहेर येईल. आणि माझी या निमित्ताने SP महोदयांना देखील आणि सगळ्या यंत्रणांना देखील विनंती आहे की ह्या प्रकरणाच्या खोलापर्यंत तुम्ही गेलं पाहिजे. काढा ना CDR, जो गुणवंत नीळ नावाचा माणूस त्यांच्यासोबत आहे त्याचा CDR काढा, रुपाली चाकणकरांचा CDR काढा आणि त्याचबरोबर त्या मुलीच्या भावाचा, तिच्या वडिलांचाही CDR check करा. कोण कोणासोबत बोलत होतो या 2 दिवसात, जरा चौकशी, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाने दो. सगळे एकमेकांची चर्चा करून करून इथे आलेले आहे. एवढी हिंमत आहे ना, CDR काढा, मी सांगते काय काय कुणाकुणाची चर्चा कुणाकुणासोबत झालेले आहेत.
सोपं आहे. आणि ती मी मागणी करणार आहे की या तीन लोकांचे सीडीआर चेक करा. यांचं सगळ्यांचा एकमेकांबरोबर संवाद चांगल्या रीतीने झालेला आहे. तुम्ही हा फोटो बघितला असेल, अनोळखी व्यक्तीसोबत एवढा याच्यात बोलत नाहीत आपण. कोपऱ्यात जाऊन चांगलाच संबंध आहे, लाडका भाऊ आहे, त्याच्या घरी गेलायत तुम्ही, लाडक्या भावाच्या घरी जाऊन आलायत. त्याच्यामुळे मी जे मागणी केलेली आहे, माझी या निमित्ताने परत एकदा सरकारकडे मागणी आहे, जो राजकीय दृष्ट्या प्रेरित अध्यक्ष महिला आयोगाला नकोय, तात्काळ रुपाली चाकणकरचा राजीनामा घेतला गेला पाहिजे. आणि अशा राजकारणासाठी महिलांचा वापर करणाऱ्या आणि महिलांना जबरदस्तीने बोलवतं करणाऱ्या महिला जे चुकीचं बोलवतायत त्यांना न्याय न देता त्यांचा कुठेतरी राजकारणासाठी वापर करत असतील तर अशा महिलेला महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर बसण्याचा अधिकार नाही. तिने तिने स्वतःहून पद सोडावं किंवा मी सरकारला या बाबतीमध्ये अजूनही मी मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना हे सगळे पुरावे घेऊन जाऊन मी मागणी करणार आहे की यांच्या सगळ्यांचं सीडीआर चेक केलं गेलं पाहिजे.
ठीक आहे.